झटपट तयार होणारा त्याचबरोबर पोटभरीचा नाश्ता आज आपल्याला बनवायचा आहे. हा नाश्ता खाल्ल्याच्या नंतर बराच वेळ भूक लागत नाही आपल्याला. तर हा नाश्ता बनवण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले, अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलाय. नंतर त्याच्यामध्ये किसून घेतलेला गाजर ॲड करून घेतलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली शिमला मिरची, तसंच एकदम बारीक किसून घेतलेला कोबी आणि एकदम बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. तसंच कोथिंबीर देखील ॲड करून घेतली, मिरची आणि लसणाचा ठेचा. तर जसं आपल्याला तिखट पाहिजे त्यानुसार आपण याच्यामध्ये मिरची लसणाचा ठेचा ॲड करायचा आहे. दोन टेबलस्पून दही देखील लागणार आहे आपल्याला. तर इथे एकदम घट्ट दही वापरलं आहे मी. त्याचबरोबर चाट मसाला, तसंच हाफ टेबलस्पूनपेक्षा कमी धना पावडर ॲड करून घेतली. नंतर टाकलेला आहे चवीनुसार मीठ. आता जेवढंही आपण याच्यामध्ये जिन्नस टाकले ते व्यवस्थित हाताने मिक्स करायचे. हाताने मिक्स केल्याने काय होईल, ते चांगलं एकजीव होईल. नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करायचे आणि बॅटर तयार करून घ्यायचे. जसं इडली बनवण्यासाठी बॅटर आपण तयार करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. एकदाच जर भरपूर सारं पाणी आपण इथे वापरलं तर बॅटर एकदम पातळ होईल, नाश्ता व्यवस्थित असा तयार होणार नाही आपला. तर एक ते दोन वेळेस मी इथं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. अतिशय पौष्टिक असा नाश्ता आज आपण बनवतोय. याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आपण तर ॲडच केल्यात, त्याचबरोबर तेल देखील खूपच कमी लागणार आहे. फक्त एक टेबलस्पून तेलापासून हा नाश्ता तयार होतो.
नाश्ता बनवण्यासाठी लागणारं बॅटर परफेक्ट असं तयार झालंय. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, एक पाच ते सहा मिनटं याला साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण रवा टाकलाय ना तो व्यवस्थित असा फुलला जाईल. कढई गॅसवरती ठेवली आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं अगदी एक टेबलस्पून तेल टाकलंय. नंतर टाकलेलं आहे तीळ आणि कढीपत्ता. तीळ थोडेसे चटकू लागले आणि कढीपत्ता लाल झाला की परफेक्ट अशी फोडणी आपली तयार झाली समजायचं. इथं बॅटर पण आपलं मस्त फुललंय बघा. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी इनो टाकलाय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला फटाफट करायची आहे, कारण इनो जितक्या लवकर ॲक्टिवेट होतो तितक्याच लवकर तो डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्याकरता आपण फटाफट हे मिश्रण मिक्स करायचं आहे आणि या फोडणीमध्ये आपल्याला हे मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं सगळंच मिश्रण मी या फोडणीवरती टाकलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं या नाश्त्याला मस्त भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम अगदी बारीक असावी आणि बारीक फ्लेमवरतीच आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे. नाश्त्याबरोबर खाण्यासाठी मस्त चटणी बनवायची आपल्याला, अतिशय टेस्टी ही चटणी लागते. तर इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, तसंच सुक्या खोबऱ्याची पावडर, नंतर टाकलेली आहे कोथिंबीर आणि हिरवी मिरची, तसंच आलं टाकलंय आणि एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चटणी वाटून घ्यायची. तर अतिशय टेस्टी चटणी आपली झालेली आहे तयार.
मिक्सिंग बाउलमध्ये हिला काढून घ्यायचं. चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करायचं राहिलेलं, तर मीठ ॲड करून घेतलं मी. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. चटणी अजून मस्त टेस्टी लागण्याकरता त्याला एक फोडणी तयार करायची आपल्याला. तर इथं फोडणी तयार करण्यासाठी पॅन मी गॅसवरती ठेवला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, अगदी एक टेबलस्पून. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. तुमच्याकडे लाल मिरची असेल ती टाकली तरी देखील चालेल. तयार झालेली फोडणी चटणीवरती टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तिला. अतिशय टेस्टी चटणी लागते बरं का ही. अतिशय मस्त टेस्टी अशी चटणी आपली झालेली आहे तयार. इकडं नाश्ता देखील आपला छान असा भाजून झालाय. याला पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा. जाळी बघा किती सुंदर पडली याला. तर एक सात ते आठ मिनटं ही खालची बाजू देखील मी व्यवस्थित अशी भाजली आणि आता याला काढून घ्यायचे. तर हा Gujarati handvo आहे. आपण याला इन्स्टंट हांडवोसुद्धा म्हणू शकतो, कारण ट्रेडिशनल हांडवो जो असतो तो सगळ्या प्रकारच्या डाळी भिजून केला जातो. तर इथं इन्स्टंट हांडवो मी तयार केलेला आहे. अतिशय मस्त लागतो खायला, झटपट तयार होतो. शिवाय मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी, टिफिनला देण्यासाठी सुद्धा मस्त पर्याय आहे. तर याला आता कट करून घेते. अतिशय सॉफ्ट आणि जाळीदार नाश्ता तयार झालाय. खूप मस्त हलका फुलका नाश्ता आपला रेडी झालेला आहे आणि अतिशय टेस्टी अशी चटणी. तर या चटणीबरोबर हा नाश्ता खूप मस्त लागतो, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.